पूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नवनवन कार्य बाबासेवक आदरणीय घरत दादा यांच्या घरी नुकताच पार पडून एका भगवत कार्य चर्चा बैठकीला सुरुवात आहे. तरी या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आम्हा तुम्हा सद्गुरू मानव धर्म संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची लाडकी मातोश्री वाराणसी जुमनजी ठुबरीकर आजच्या चर्चा बैठकीत उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष या कोणत्या परिसरात वाणी काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच संचालक सर्व सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. आजची चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम आणि सेवकाला घेऊन अनुभव या विषयावर आधारित आहे. तरी संचालक दादांनी मला अनुभवात्मक मार्गदर्शन करायला सांगितलं आहे, ते मी करत आहे. मार्गदर्शन तर मी करू शकत नाही, कारण की मार्गदर्शन बाबा करत होते. कारण की आपल्याला बाबाचे गुणगान गायचे आहे आणि आपल्याला बाबाने सांगितले की सेवकाला जागवायचे काम करायचे आहे आणि आपल्या प्रत्येक मरेपर्यंत आपल्याला तेच करायचं आहे. प्रथम धन्यवाद देतो त्या दुःखाला, कारण की ते दुःख आमच्यावर आलं नसतं आणि तुमच्या आम्हासारखा सेवक माझ्या वडिलांना मिळाला नसता आणि आम्हाला मार्गाची रूपरेषा कळली नसती आणि या मार्गामध्ये प्रवेश केला नसता. धन्यवाद देतो त्या दुःखाला, कारण की माझे वडील पण सुद्धा खूप दारू पीत होते आणि इतके दारू पीत होते की घरचे पूर्ण सामान म्हणजे भंगारचे काम करत होते आणि घरचे पूर्ण सामान कूलर उलर सगळं विकून दिलं होतं, घरी काहीच नव्हतं. आणि आई ड्युटीवर कामाला जात होती. कामाला जात असताना दीडशे रुपये त्या टायमी रोजी होती आमच्या बुट्टीबोरी इलाकामध्ये. रोजी असताना तर माझ्या कामाला जात असताना बाबा खूप दारू पीत होते आणि आमचा परिवार पुढे हालाकीत झाला होता. म्हणजे कोणी परिवार जवळ येत नव्हता आणि लक्ष देणारं कोण नाही होतं. आणि एखादी सेवक तुमच्या आणि माझ्या वडिलांना मिळाला, त्यांनी या मार्गाची रूपरेषा सांगितली आणि माझ्या वडिलांनी मार्ग घेण्याचे स्वीकारले. आमच्या परिवारामध्ये आम्ही विचारलं की आपल्याला मार्ग घ्यायचा आहे. आईने होकार दिला, दादाने होकार दिला, ठीक आहे म्हणे आपण मार्ग घेऊ. भगवंत कसं कार्य घडवते बघूया. कारण की आम्ही पहिल्या दिवशी कार्यकर्त्याकडे कार्य घ्यायला गेलो तर माझ्या वडिलांनी सकाळी सहा वाजता दारू पिऊन घेतली होती. दारू पिऊन घेतली असताना कार्यकर्त्याच्या घरी गेलो आणि मार्ग घ्यायचा बाबा, पण कार्यकर्ता आम्हाला भेटले नाही, कारण की यांनी दारू पिली होती आणि आम्हाला सांगितलं नाही. आम्ही घरी आलो, घरी आम्ही ना सांगते माझे वडील, मी म्हणे दारू पिली होती म्हणे म्हणून तर असं झालं असं नाही म्हणे. तर ठीक आहे म्हणले, गलती झाली आपली. आणखी दुसऱ्या दिवशी आम्ही कार्यकर्त्याच्या घरी गेलो आणि कार्य घेतले आणि बघा भगवंत कसे कार्य घडते. काकाजीने तीन दिवसाचे कार्य दिले आणि तीन दिवसाच्या कार्यामध्ये आमच्या घरी जे सामान होतं ते सगळं सामान आमच्या रिटर्न आलं. रिटर्न आलं आणि भगवत कार्याला आम्ही जात गेलो आणि भगवंतांना असे कार्य कार्य घडवत गेलो आणि आमच्या घरगोष्टी दुरुस्त झाली. बघा हा मार्ग काही सोपा नाही, कारण की बाबांना चंदनापरी देह देऊन एका भगवत भगवंताला घडून आपल्याला आम्हा तुम्हा सर्व सेवकांना हा मार्ग आपल्याला वाटून दिलाय. बाबांनी कधीच कोणता मोबदला घेतला नाही, कारण की बाबांनी निष्काम सेवा केली आहे. कारण बाबाला बाबा अंतर्यामी होते, बाबाला सगळं दिसत होतं. कारण की बाबा बाबा त्या टाइम मध्ये असते खूप कष्ट केलं. बाबाला एक मौदा रस्त्याने जाताना एक एक योगी भेटला, त्यांनी सांगितलं बाबा म्हणे बाबा सायकलने जात असताना बाबाच्या घरी खूप दुःख होते, कारण की बाबाच्या घरी जे दुःख होते बाबाच्या घरचे दुःख बाबाशी बघितलं गेलं नाही, कारण की पाच भावाच्या भावंडाचा परिवार होता आणि मुलं बाळ पत्नी होती, कारण की त्यांच्या घरी भूतबाधा होती. भूतबाधा असल्यामुळे त्यांना त्यांच्या घरी गुरुमार्ग पण होता आणि त्यांनी नागपूरमध्ये एक घर घेण्याचा विचार केला आणि ते घर मुसलमानाचे होते. घर घरामध्ये बाबांनी विचार केला, खूपसे जवळचे साईडचे लोक सांगत होते की बाबा म्हणे हे घर घेऊ नका, कारण की या घरामध्ये मुसलमान नुकताच पाय ठेवून मरण पावला म्हणे. तर बाबा गुरुमार्गी होते. बाबांनी विचार केला की आपण या मार्गामध्ये अगर आपण या घरावर प्रवास केला आणि आपल्या घरी गुरुमार्गी आहे, अगर या गुरुमार्गातून आपण हवन हवन घडवलं तर या घरात शांती होईल. तर बाबांनी तयार केलं, त्या घरामध्ये प्रवेश केला आणि बाबाला घरामध्ये प्रवेश केला असताना बाबाच्या घरचे जीव जायला लागले. बाबा दुःखामुळे खूप कंटाळू लागले. बाबा बाबाचा विचार एकदम हालाकीत झाले होते. बाबा विचारात पडले की माझ्या घरी दुःख आहे बा, तर करू का? बाबा दुःखाच्या शोधामध्ये मौदाकडे रस्त्यावर निघाले. मौदाकडे रस्त्यावर निघाले. बाबाला बाबाला एक संत मिळाला. त्यांनी सांगितलं, बाबा म्हणे माझ्याकडे एक गाथा आहे म्हणे, हे गाथा म्हणे अगर ज्या व्यक्तीने केली तर त्याच्या परि-, त्याचे दुःख दूर होते म्हणे, नाहीतर म्हणे माणूस जगाते किंवा मरून जाते म्हणे. बाबाने विचार केला की बाबाने विचार केला की बा माझ्या घरी एवढं दुःख आहे, अगर मी गाथा करेन तर माझ्या घरचे दुःख खरंच दूर होईल, तर ठीक आहे बा, मी गाथा करायला तयार आहे. बाबांनी त्याच्यापासून गाथा घेतली आणि परत आपल्या घरी आले. सर्व परिवाराची मीटिंग भरवली आणि बाबांनी सांगितले, दादा रे म्हणे ही गाथा आहे, अगर ही गाथा आपण केली तर आपले घरचं प्रत्यक्ष दुःख जे आहे सगळं दूर होऊन जाईल असे बाबांनी सांगितले. बाबांनी सांगितले, भावंडाला विचारलं की बा हे गाथा करायला कोण तयार आहे, तर भावांनी नकार दिला आणि सगळे मागे सरले. बाबांनी होकार देऊन बाबांनी सांगितले की बाबा म्हण दादा रे म्हणे ही मी गाथा करतो, पण ही गाथा करत असताना अगर माझ्या मला काय झालं तर आज माझ्या पत्नीच्या आणि मुलाच्या सांभाळ तुम्ही कराल. तर भावांनी होकार दिला, ठीक आहे म्हणे बाबा म्हणे.
पाणी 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 पाणी. ए.
ठीक आहे. तर बाबा म्हणे तुम्ही म्हणे या मार्ग घेता, मी म्हणे विधी करतो म्हणे, त्या विधीमध्ये करत असताना माझ्या परिवाराला काय झालं, मला काय झालं तर माझ्या परिवार सांभाळ तुम्ही कराल. तर त्यांच्या भावंडांना होकार दिला आणि बाबांनी या विधीला करायला सुरुवात केली. बघा बाबाच्या काळामध्ये सुद्धा खूप काही बाबाला अडचणी आल्या. बाबाच्या बाबांनी सव्वा वर्ष त्याग केला, पण आपल्याला बाबांनी सव्वा महिन्यात त्याग केला. आपला सव्वा महिन्यात त्याग करत असताना आपल्याला प्रत्यक्ष कुठे ना कुठे अडचण येते, आपल्याला प्रत्यक्ष त्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आणि या कार्याला सुरुवात करायची आहे. बघा एक छोटासा अनुभव माझ्या गावातला सांगतो. माझ्या गावामध्ये बेचाळीस दिवसात त्याग एका सेवकाने केला. बेचाळीस दिवस त्याग करून सुद्धा कसं आपण त्याग चालू असताना गलती करून घेतो, कारण की आपण नियमावली कधी वाचत नाही, कारण की या मार्गाच्या पायामध्ये नियमावली आहे. नियमावलीमध्ये खूप काही लिहून आहे. अगर आपण नियमावलीची खरंच पडताळणी केली तर आपल्या जीवनामध्ये घरगस्ती उंचावर जाणार, कधी खाली नाही जाईल, कारण की या नियमावली सगळं लिहून आहे. बघा एक छोटासा अनुभव, त्यांच्या त्या बेचाळीस दिवसात त्याग होता, त्याग झाला, समाप्त झाला, प्रसादी झाली आणि प्रसादी झाली असताना आता बा मंडळामध्ये प्रतिमा आणायला जायचं आहे, तर त्या दादाने मला फोन करा, जांभूळकर भाऊने आपल्याला जायचं आहे म्हणजे मंडळामध्ये. म्हणलं ठीक आहे भाऊ, म्हणलं त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या वडिलांना आम्ही विनंती प्रार्थना विचारली आणि बंधन विचारले. त्यांनी घरी येत नव्हतं आणि कार्यकर्ते घरी सुद्धा नाही येत होतं. तर कार्यकर्त्याला कधी म्हणे भगवंतासमोर योग मागा म्हणे, आणि काय गलती झाली तर सांगून द्या म्हणे. पण त्याच्या परिवारांना त्याच्यातली गलती सांगितली नाही आणि आम्ही मंडळामध्ये गेलो. बघा गाडीमध्ये जात असताना सुद्धा आम्ही त्या काकाजीला विचारत होतो. काकाजी म्हणलं विनंती प्रार्थना येईन का बाबा तुम्हाला म्हणलं, हो ना म्हणे येते म्हणे, पण त्यांना येतच नाही होती. तर आम्ही मंडळामध्ये गेलो आणि मंडळामध्ये गेलो आणि त्या टायमी पंधरा ऑगस्ट होतं. तर आम्ही गेलो मंडळामध्ये आणि मंडळातले लोक म्हणत होते की ते बसते ऑफिसमध्ये आज प्रतिमा भेटत नाही म्हणे. तर भगवंत कसं कार्य घडते बघा, सोळा दिवशी आम्ही प्रतिमा विना घेतली आणि सोळा तारखेला गेलो आणखी मंडळमध्ये, तिथं पण तयार झालं. त्या काकाजीला विनंती प्रार्थना येत नव्हती. तर बघा दहा वाजता गेलो आम्ही, दहाचे एक वाजले, पण हे लोक काही चुकी सोडत नाही होते, कारण खोटं बोलत होते. आम्ही म्हणे गलती केलीच नाही म्हणे, कारण की भगवंत आहे सगळं बघते. कारण की परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ हे व्यक्तींना शक्ती आहे आणि त्या मंडळामध्ये गेलं तर ते हायकोर्ट आहे, तिथं कोणी पण खोटं बोललं तर बरोबर खरं तर त्यांना अवकाश लागणार नाही, तर कन्फर्म आहे. तर आम्ही तिथं गेलो मंडळामध्ये, एक वाजून गेला आणि ते काकाजी सांगत नाही होते चुकी, कारण की त्याग केला होता. त्यांना वाटलं आता आपण एखादी सांगून दिलं तर आपला बेचाळीस दिवस त्याग भेटून जाईल बा, मग कसं होईल. तर त्यांना सांगितलं नाही आणि भगवंत कसं कार्य घडते बघा, एक वाजला होता आणि त्या काकाजीला मी अंदर घेऊन गेलो बाबाच्या मंडळमध्ये. काकाजी म्हणलं तुम्ही सकाळची विनंती म्हणा म्हणलं आणि तुम्ही आठवा म्हणलं तुमच्या हाताने चूक काय झाली. तर विनंतीला म्हणता त्यांनी सांगितलं बापू म्हणे आमच्याकडे चूक झाली रे म्हणे. म्हणलं कोणती जी? बापू म्हणे त्या मोठ्या आईनं म्हणे एका बाईसोबत भांडण केलं म्हणे आणि त्या माणसात जो माझा भाऊ आहे म्हणे तिला त्याला रक्ताचे उलट घालता म्हणे, त्याला बॉम्ब बी लावला म्हणे. मग म्हणलं काकाजी हे तर तुमच्या हाताने चूक झाली जी म्हणलं, आणि माझ्या बायकोनं झगडा पण केला म्हणे, त्या बाईला गंदा गंदा शिव्या दिल्या म्हणे. म्हणलं आता कसं करू? तर आमचे कार्यकर्ते सोबतच होते. काकाजीला आवाज दिला, काकाजी म्हणलं यांच्या घरी झगडा झाला म्हणताय म्हणलं आणि शिवागाडी गेली म्हणलं. तर बघा त्यांच्या चुकी सुटली एक वाजता आणि त्यांचे कार्य खंडित झाले. खंडित झालं असताना काकाजी म्हणे तुम्ही चूक काढून लपवली म्हणे, कारण की आपल्या त्यागाच्या कार्यामध्ये चूक केली तर खूप मोठी गलती आहे म्हणे. ठीक आहे म्हणे, तुम्ही एक काम करा म्हणे, आता डबल कार्य घडवा म्हणे एकाच्या दिवसाचे. बघा त्यांचे मन खचले आणि त्यांच्या पत्नीने सांगितले नाही की आपल्या हाताने चूक झाली बा, कसं लपवून ठेवली, तर तुम्ही पण असं करू नका, कारण बेचाळीस दिवसाचा त्याग हा बाबाने आपल्याला दिला आहे, एकेचाळीस दिवसाचा त्याग, कारण तो त्याग आपल्याला काटेकोरपणे करायचा आहे. बघा त्यांनी देह कमजोर न करता त्यांनी एकेचाळीस दिवसाचा त्याग आणखी घडवला आणि त्यांच्या घरी प्रतिमा सुद्धा आली. हे भगवंताचे कार्य आहे. कारण की या कार्यामध्ये अगर आपण तत्वशब्द नियमामध्ये अगर चुकलो तर खरंच आपल्या घरगृहस्थी खाली होऊन जाते. कारण की बाबाने आपल्याला बाराखडी दिली आहे नियमावली. कारण की या नियमावली तुम्हाला छोटासा अनुभव सांगतो चर्चा बैठकीचा. आज तर बुट्टीपुरी शहरात, आमच्या बुट्टीपुरी गावामध्ये चर्चा बैठक भरते. त्या चर्चा बैठकीमध्ये मी आता तर पंधरा सोळा वर्ष या कार्यामध्ये आलो, या बाबाच्या कार्यामध्ये आलो, पण मी तेरा वर्ष चौदा वर्ष झाला असून सुद्धा असं अनेकाचे मुलं आपल्या गावामध्ये जात होते, राहत होते. त्या मुलासोबत मी राहत होतो, कानामध्ये बाल टाकत होतो, हातामध्ये कडा वर टाकत होतो. आणि असे खूपसे लोक आता पण आपल्या मार्गातले सेवकाचे पोरं आहेत जे कानामध्ये बाले टाकतात आणि कडं सुद्धा घालतात. तर मी त्या टाइमी घालत होतो, कारण की मला अनेकाची संगत होती, अनेकाच्या मुलासोबत राहू राहू मी पण अनेकासारखा बनत चाललो होतो आणि मला मार्गाची काही रूपरेषा माहित नाही होती. चर्चा बैठकमध्ये कधी जात नाही होतो आणि आपल्या तीन एप्रिलची रॅली होती जाऊन तर मला गावातले लोक म्हणत होते की बापू म्हणे त्या परमात्म्याच्या मार्गाच्या रेली चालली म्हणे, तू कोणा चालला म्हणे. मग मला मला काय घेणं नाही म्हणलं. मी असं अनेकामध्ये अनेकाच्या पोहोचत राहू ना, तर माझे विचार थोडे बदलले होते. आणि संघटना पंगत बसते म्हणतात ज्याला बघा माझ्यावर एक बहुत मोठा अनुभव घडला आणि भगवंतानं मला सांगितलं की पाया म्हणे अगर तू तत्वशब्द नियमाचे पालन करशील नाही तर खरंच असं काय होते. बघा माझ्या वयाच्या एकोणीसव्या वर्षी मी सेंट्रल जेल बघायला मी सेंट्रल जेलमध्ये गेलो, कारण की माझ्या घरी जे मी चूक केली होती तर माझ्या घरी नसतं सांगितले, कारण की यंग बरोबर सांगू इच्छितो आणि त्यांच्या आई वडिलांना सांगू इच्छितो, कारण की तुम्ही आपल्या मुलाला जर मोबाईल देत असेल तर त्या मोबाईलचा वापर आपला मुलगा कशा प्रकारे करत आहे ते पण आपल्याला पाहावं लागेल. कारण की बघा माझ्याकडे मोबाईल होता आणि माझ्या साहेबच्या घरी एक काकू होत्या, त्यांचा चांगला संबंध होता, त्यांच्या मुलीचा वाढदिवस होता आणि त्यांच्या मुलीला मी इंस्टाग्रामवर विश केलं होतं. बघा विश करत असताना त्यांच्या जसं कसं आपण मार्गातले सेवक आहे, आपण तत्वशब्द नियमान चालतो, आपण कोणाच्या गलत नाही सोचत. तर बघा असंच आमच्या घरव्यवस्थित विचार होतो, तिच्या आकाला मनामध्ये खुपलं की बा यांच्या लोकांचे बा पैसे कसे येतात याच्या लोकांकडे बा, आणि बिल्डिंग बांधून राहिले आणि कसं बा समोर चालले, माझा भाऊ खालच्या खालीच आहे. तर बघा त्यांच्या मनामध्ये विचार केला आणि त्या मुलीला मी इंस्टाग्रामवर वाढदिवस विश करून त्यांनी माझ्यावर केस टाकली केस टाकली आणि मला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. पोलीस स्टेशनमध्ये बोललं असताना सुद्धा मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि त्यांना मला विचारलं, बापू म्हणे तुला का केलं? मी म्हणलं मी बाबाचा सेवक आहो, मी तर काही चूक केली नाही, मला कन्फर्म माहिती आहे म्हणलं, पण आता घडवणारा भगवंत आहे म्हणलं, मी कुठेतरी चुकलो असन तर काहीतरी घडवलंच म्हणलं. बघा कारण की मला अनेकच संगत होती आणि मला तत्वशब्द नियमाचं काहीच माहित नव्हतं, चर्चा बैठक सुद्धा मला माहित नव्हती का राहते म्हणून मला मायना सुद्धा नव्हता येत. तर मी गेलो पोलीस स्टेशनमध्ये आणि त्यांनी माझ्यावर तीनशे चौपन्नची केस लावली आणि मला सेंट्रल जेलला पाठवलं. सेंट्रल जेलला पाठवलं, डोळ्यातून अश्रू आले माझ्यावाल्या. बाबा म्हटलं, माझे वडील माझ्यासोबत होते, बाबा म्हटलं मी तर कसं काही केलं नाही, पण भगवंत काहीतरी घडत असेल, भगवंतांना घडवलं. अठरा दिवस मी सेंट्रल जेलमध्ये राहिलो. सेंट्रल जेलमध्ये राहत असताना सुद्धा मी भगवंताचा जप कधी सोडला नाही. सकाळ संध्याकाळ विनंती प्रार्थना करत होतो. करत असताना माझा बाबा बुधवार दिवस होता, शनिवार दिवस होता, तिथे मुलाखत होते सेंट्रल जेलमध्ये. मुलाखत असताना माझ्या वडील आले. माझ्या वडिलांनी मला सांगितलं, बाबा म्हणे आता तुला जे केलं ते तुलाच माहित आहे म्हणे, आणि त्या पाठीमागे भगवंत आहे म्हणे, तू भगवंताचा जप कर म्हणे, भगवंत खरंच तुला बाहेर काढून म्हणे. तसंच केलं मी भगवंत माझ्या वडिलाला, माझे वडील आले, त्यांनी सांगितलं तुला बुधवारी मी बाहेर काढीन म्हणे. तर बघा भगवंत कसे कार्य घडवते, भगवंताचा जप मी सकाळ संध्याकाळ करत होतो. आणि मी पंधरा डिसेंबर पंधरा डिसेंबरला मला पुकार आला त्या सेंट्रल जेलमध्ये आणि माझं नाव घेतलं, तुझी बेल झाली म्हणे. तर मी माझ्या डोळ्यातून एकदम अश्रू निघायला लागले की भगवंत कसं कार्य घडते. माझ्या वडिलांनी मला बुधवार दिला आणि खरंच मी बुधवारी बाहेर निघत आणि सेंट्रल जेलमध्ये पाच वाजता कधीच कोणता कैदी सुटत नाही, मला त्या टायमी सात वाजता सोडलं होतं. भगवंत कसे कार्य घडते बघा, त्या टायमी माझं शर्ट पण फाटलं होतं, माझं पॅन्ट पण फाटला होता, माझी चप्पल सुद्धा तुटली होती, माझी ब्रश पण तुटला होता आणि कोलगेट पण खतम झालं होतं. भगवंत कसे कार्य घडवते, बाबाने म्हटलं की ठीक आहे बा, तुझे दिवस भरले, आता तुला तुझ्या गलतीची पडताळ केली, तुझ्या गलती सगळं तुला भेटली, आता तुला जा लागेल. बघा मी बाहेर आलो त्या दिवशीपासून मी पंधरा डिसेंबरला बाहेर आलो सेंट्रल जेलमधून आणि त्या दोन हजार बावीसची गोष्ट आहे.
दोन हजार बावीस पासून मी आजपर्यंत कधी चर्चा बैठकमध्ये नाही गेलो होतो. दोन हजार बावीसच्या पहिले कधीच नाही गेलो होतो. सोळा वर्ष झाले मला मार्गामध्ये आलो, कधीच चर्चा बैठक हे कोणत्या कार्यक्रम नव्हतं जात होतो आणि मला मायना सुद्धा मला चर्चा बैठक काही माहित नव्हतं. बघा, भगवंत सद्बुद्धी प्रदान करते. त्या दिवसापासून दोन हजार बावीस, आता दोन हजार तेवीसचा शेवट आहे, आता हा बी डिसेंबरचा महिना आहे. आजपर्यंत माझ्या गावातली चर्चा बैठक आणि भगवत कार्य आजपर्यंत मी कधी सुटलंच नाही, सोडलंच नाही. काहून नाही सोडलं? कारण भगवंतानं मला एवढा मोठा योग दिला आणि एवढा मोठा अनुभव घडला, त्याच्यावरून मला समजलं की नाही, भगवंत कुठेतरी आहे आणि आपल्या पाठीशी प्रत्येक वेळेस उभं राहते. हाच माझा खूप मोठा अनुभव आहे. कारण की तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, चर्चा बैठक ही बाबांनी आपल्याला दिली आहे. कारण की बाबांनी सांगितलं की तू मंडळ में मत आ, मेरे घर पे मत आ, पण चर्चा बैठक मध्ये जा, उस टाइम में तेरे को उपस्थित मिलूंगा. कारण की बाबाचे शब्द होते, बाबाला बाबा अंतरामध्ये होते, बाबाला माहित होतं की सेवक इथं मंडळमध्ये येऊन शिकत नाही, पण चर्चा बैठकमध्ये अगर गेला तर त्याच्या कानावर शब्द पडेल आणि त्याच्या घरागस्ती सुद्धा उंचावर येईल. कारण चर्चा बैठकमध्ये प्रत्येक सेवक आपला अनुभव सांगते आणि आपल्या आपत्ती सांगते आणि चूक पण सांगते. कारण आपण चर्चा बैठकमध्ये गेलो आणि त्या चर्चा बैठकीमध्ये त्यांना आपल्याला चूक सांगितली, त्या चुकीने आपल्याला समजते की नाही बा, मी चूक केली. अगर आपण समज जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये अगर कार्य करताना अगर आपण चुकीच्या थोडं जवळ जात राहिलो तर आपल्याला चर्चा बैठक आठवते की नाही बा, ह्या सेवकाने चूक केली होती, अगर मी पण चूक केली तर माझ्यावर पण अनुभव घडत नाही, असं आपल्याला समजतं. चर्चा बैठक महत्व आहे. मग आजच्या प्रसंगी एवढंच बोलतो. भगवंता मानवा चुकीच्या पात्र आहे, कर्म करताना ज्याला सर्व चुकीची कबुली करून स्वयं भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान बाबा जुंदेजीला क्षमा मागतो, आई क्षमा मागतो. इथे बसलेले आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय मंच सरस्वती बालगोपाल, संचालक सरस्वती बालगोपाल, सगळ्यांना आपल्या क्षमाची आपल्या विनंती करतो, क्षमा मागतात. नमस्कार.